चला, नवरी गेलेली आहे आता आणि आमचा इथे चालला आहे पसारा आवरायचा. आणि हा सगळा असा पसारा पडलेला आहे.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सुंदर दिवस आणि सुंदर सकाळ, सुंदर दिवसाची छान सुरुवात झालेली आहे आणि माझा स्वयंपाकही आवरलेला आहे. आज बनवलेलं मस्तपैकी मसाला वांग आणि चपाती. आणि आज मला आहे bride, तर माझी त्याची तयारी चालू आहे. आत्ता वाजले आहेत नऊ, आपल्याला साडेनऊपर्यंतच जायचं आहे आणि इथेच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे, कारण आरती हॉलला लग्न आहे आणि आपल्या हायवेच्या पलीकडेच आरती हॉल आहे. इथले इथेच असल्यामुळे मी थोडीशी निवांत आहे, नाहीतर मग मला सकाळी लवकर निघावं लागलं असतं जर बाहेरचं कुठलं लोकेशन असतं तर. पण इथल्या इथे असल्यामुळे मी थोडंसं रिलॅक्स आहे. तर माझी बाकी सगळी तयारी झालेली आहे, मी माझी बॅग रेडी करून ठेवलेली आहे. तर आता चला पटकन आवरते आणि निघते ब्राईडला छानशी तयार करायला.
चला, माझी तयारी झाली आहे आणि इकडे आमच्या पिल्लू आलेला आहे आणि पिल्लूचं चाललंय काव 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 काव. कुठे काव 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 काव. तर चला आम्ही जातो, बाय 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 बाबू, मी जाते
मारणार.
कुठं विचार कुठं झाली कुठं.
मी जाते मी जाते, बाय बाय बाबू,
बाय कर, बाय बाय. गेली, बाय कर.
बाय
आई हे माग मारला नाही.
गेली हो गेली. बाव बाव तिथनच बाव करते.
हाय हाय हाय.
मशीनमध्ये टाक सगळी कपडे टाकून आणि चालू कर आणि वाळत टाक.
काव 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 काव.
कोण घरी वाळत टाकाय मशीन
चला आम्ही जातो, बाय
संध्याकाळी
वाजतावर मी गायब होणार.
करा, बाय
हा.
संध्याकाळी.
बाय. पदे पदे. अब्बा. अगं माझी चिमणी एवढी. जाऊ मी, जाऊ मी, जाऊ मी, जाऊ जाऊ मी बाबू, जाऊ का मी? बाय बाय. बघते बघ कशी मावची पग आहे, मावची पग आहे आणि आजीची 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 पग आहे बाबू, आजीची पग आहे, आजीची आजीची.
पग आहे माझी. अय्यो.
अशा वय अशा वय, नीट नीट नीट. अब्बा गे माझी चिमणी. तर चला मी आली आहे. आजची आपली ही bride आहे काजल, जिला तुम्ही आधी पाहिला आहे तिची छानशी मेहंदी काढताना. आणि मेहंदी दाखवते. अरे थोडंसं हे झाली का? हां, तर ते आधी काढलेली ना, त्याच्यामुळे थोडीशी आता फेंट झालेली आहे, पण खूप छान रंग आलेला आहे. आणि या पायावरची पण खूप छान अशी मेहंदी झालेली आहे.
आणि मस्त असा काल हळदीचा कार्यक्रमसुद्धा झालेला आहे, पण यायला जमलं नाही, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ नाही तुमच्यासोबत शेअर करू शकले. तर चला आता सुरुवात करतो आहोत मेकअपसाठी. आपल्याला वेळ कमी आहे, तर वेळ न घालवता लगेचच सुरुवात करते मेकअपसाठी. नवरीचा हा पहिला लुक मी इथे क्रिएट केलेला आहे आणि सुपारीसाठीच तिला डायरेक्ट घरूनच तयार करून घेतलेली आहे. एंट्री लुक आणि सुपारी दोन्ही पण एकाच म्हणजे साडीमध्ये होणार आहे आणि नंतर तिथे गेल्यानंतर आपल्याला साखरपुड्याची साडी नेसवायची आहे. तर छानसा असा हा तिचा मी लुक तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
फिर व्हिडिओ स्टार्ट केलाय.
आणि बघा किती सुंदर दिसते.
फिर पूर्ण पूर्ण फिर पूर्ण फिर.
हे हॉलवर आल्यानंतर घेतलेले छोटेसे व्हिडिओज आहेत.
वर बघ, वर बघ, हा इकडे बघ, पूर्ण फिर. बांगड्या सरळ कर, असं खाली बघून हे कर. हा गळ्यातलं सरळ कर. हा इकडे बघ हळूच, स्माईल कर, ओपन स्माईल कर.
हा आहे नवरीचा साखरपुड्याचा लुक आणि त्यांच्या तिकडे अशी ही जाळी टाकतात. तुम्ही आधी कुठल्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहिली असेल. छान वाटतं असं नाही का. आणि या दोघी माझ्यासोबत आल्या होत्या <laughs> माझ्या असिस्टंट म्हणून आणि या दोघींचं गॉसिप चालू होतं म्हणून मी व्हिडिओ करायला घेतला. तर अचानक बघा दोघी पण एकदम शांत झालेल्या आहेत आणि कशा एकदम शांत बसलेल्या आहेत, जसं की काही आमचं चाललेलंच नाही. आणि आशू म्हणते की हो तू आता टाकणार व्हिडिओमध्ये मी काय बोलते ते. तर हा आहे नवरीचा फायनल लुक आणि हा विधी लुक आहे आणि बघा किती सुंदर दिसते. खूप छान झाली. गडबड झाली, व्हिडिओ नाही घ्यायला मिळाला, पण खरंच खूप छान दिसत होती बरं का नवरी.
चला नवरी गेलेली आहे आता आणि आमचा इथे चालला आहे पसारा आवरायचा. आणि हा सगळा असा पसारा पडलेला आहे, तो आता आवरून घेतो. खूप छान नवरी तयार झाली खरंच. पिलू पिलू बघू बघू कुठे मामा?
ती बघ, ती बघ कशी त्याच्याकडं.
अयो मामाने तसं केलं होय तुला. कसं केलं मामाने?
कसं केलं मामानी?
असं केलं. कर रे मामा परत. हा कसं केलं? तसं केलं मामाने तुला.
समोर नका, समोर नसेल काय.
मामा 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 मामा.
मामा कॅमेरा फोन मध्ये मामा ना.
हो ना मामा ना, त्याच्यासाठी कॅमेरा वर करते हे, पण हेच होय ना. आऊ बाबू बाबू बाय कर बाय. पदे पदे इकडे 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 इकडे.
दम दे, दम दे. दम दे त्यांना, त्यांना दम दे, दम दे त्यांना,
दम दे, दम दे त्यांना,
ते बघ की दम तू दे.
दम दे त्यांना, त्यांना दम दे त्यांना.
हा इकडे इकडे दम दे. हा दम दे मामा.
दम दे मला, मला दम दे.
आ
आप कर त्याला, आप कर, आप तिलाच लागलं.
अर आप कल आप.
हा, आप कर, आप कर. मामाला आप कर, मामाला, मामाला.
ऑप.
हाताची घडी बाबू, हाताची घडी.
हाताची घडी.
इकडं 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 बाबू, इकडं इकडं.
आ
हा, हाताची घडी. मामाला सांग.
हाताची घडी, हाताची घडी आजची तिची घालायची.
हा, तोंडावर बोट, तोंडावर बोट, तोंडावर बोट ठेवा बाबू.
<laughs> पाला.
नाकात बोट, नाकात.
गेलं नाही म्हणतंय.
जाऊ नको म्हातारी आली.
जाऊ नको, इकडे ये.
चुड, चुड, चुड.
नाचते बघ कशी.
हंबा. तू, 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 तू कर. नीट धर, नीट धर. असा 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 असा.
कपडे धुवायचे माझी सगळी.
हा.
कधी
उद्या.
आम्ही गेलो तू?
तू
तिनंच आपटून आपटून तोडलाय तसं तुडू तुडू तिच्या
आम्ही जाणार आहे ना उद्या. उद्या मला वेळच नाही आणि असं पण
उद्या कुठं जाणार आहे?
उद्या अनपटवाडीला जाणार आहे यात्रेला, आणि तिथनं येऊन यात्रा.
काय अनपटवाडीला? कोण आहे अनपटवाडीला?
मैत्रीण नीलम मावशी.
होय.
बया, आम्हाला नाही माहिती काय.
ए माहित नाही बाई नीलम.
हा, आणि दुसरं दुसरीकडे येऊन कुठं जाणार आहे परत?
हसते बघ की कसं.
सोडा आता आमची गाडी सोडा. हा बस का?
तू कर, तू कर अशू, तू कर.
टेबल वर चिंता आधी जरा.
चिंट्या टेबल वर तिकडं. घ्या घ्या घ्या, मावगे मावगे. हा परत हा.
बैल घे तिच्या हातातला, चुकून लागल. दे दे हंबा, दे हंबा दे.
दे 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 दे. येडाबाई ये नुसती.
चाललंय आपलं निवांत. तिकडे जातात त्याला आता, तिकडे जातात की फिरून इकडून इकडून आ उलट.
मावच्या मागे ये, मावच्या मागे, मावच्या मागे. तू कर, तू कर, तू कर.
चल.
तिची निवांत चालली गाडी. चुक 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 चुक.
आधीच पळती या. हो पुढं धडकताल.
कशा बाबू? चुक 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 चुक. है ना?
गे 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 गे.
बू.
<laughs> बाश. मामाला लाव. हा
मामा इकडे फिर, मामा इकडे फिर, मामा पटकन इकडे फिर, जवळ या. आ.
अगं बाय, अगं बाय.
<laughs> लावला आहे चैतन्य.
हा?
देव बाप्पा करा, देव बाप्पा.
देव बाप्पा, देव बाप्पा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. घे.
नाही अजून टिक्का लावला. आली रे चैतन्य परत.
हम्म, जा जा.
तिकू लाव. हा.
<laughs>
नादच केलास.
आता माऊला, आता माऊला, माऊला लाव. हा लाव. हा आता दीदीला, आता दीदीला लाव, दीदीला लावा आता.
मांग भर दी, मांग भर दी मेरी.
हा दीदीला लावणे.
दीदी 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 दीदी. हा
दीदीच्या नाकावरच लावते.
आ, आ.
ऐक.
लावलंच नाही व्हय? लाव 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 दीदीला लाव दीदीला.
नाही माऊला.
आ.
बाश आता, बाश आता, बाश आता.
बोटावर चालू.
जयदेव जयदेव करा. मला लावायचं. आजीला लावला. अरे वा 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 वा.
आता जय देव जय देव जय देव जय देव मूर्ती सुख करता दुःख हरता.
पिलू जयदेव जयदेव करते. नाही अजून लावायचं. हा जयदेव जयदेव. बास बाबू. ते रांगोळीवरच बरोबर कुंकू उचलतंय. किती हुशार आहे बघ की.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
बाय ए बाय ए बाय. पा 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 पा.
बाय पदे.
बेल वाजवायची नाही, बेल बंद आहे. हा पुन्हा एकदा बाय करा.
चा
ए पुन्हा एकदा बाय करा, बाय.
बाय. इकडं आजीला बाय कर.
नाही चा चांदा मामा दिसतोय ना तिला, चांदा मामा. बाय.